गुड मॉर्निंग, मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलवरती. तर आज आहे सोमवार. मस्त देवपूजा वगैरे झाली आहे माझी. आता जेवण वगैरे बनवायचं आहे टिफिनसाठी आणि सकाळच्या आवरावरी. चला तर मग भेटूया थोड्या वेळानंतर. तर आता आम्ही दोघीजणी निघाले भाजी मार्केटला. भाज्या वगैरे सगळ्या संपलेल्या आहेत, त्यासाठी म्हणलं थोडी थोडी भाजी घेऊन यावं. त्यासाठी आम्ही आता दोघी निघालो. ऊन तर पडलं आहे, पण असं वाटतं पाऊस पण येईल. बघूया आता वातावरण कसं काय ते.
न फेरी घालून येत आहे.
आळूच्या पानं.
40 आहे, 70ला दोन.
आणि गवती पात कशी आहे?
आहे 5 रुपये.
द्या.
ते 30ला अर्धा आहे. 40ला अर्धा एक, आता 30ला अर्धा.
आणि कारली कशी आहे?
कारली 20ला अर्धा.
दादा, त्या लाईनीला जाते मग ते पोरं ना तिथं.
तर भरपूर अशी भाजी घेऊन आहे ना, दोन्ही हातात दोन पिशव्या होत्या, त्यामुळे मला काहीच मोबाईलमध्ये शूट करता आलं नाही. आम्ही आता निघालो मग घरी. तिथे आहे पंचमुखी हनुमान मंदिर. शनिवारची खूप गर्दी असते तिथे. तर मग अशी 10:45 वाजता मार्केटमध्ये गेली मी. एवढं म्हणजे पाऊस पण होता मार्केटमध्ये, त्यामुळं काही शूट वगैरे करता आलं नाही. भाजीपाला वगैरे घेतला. सोमवार आला ना असं वाटतं की आठवडा कसा जाईल तो. म्हणजे सोमवारचा बहुतेक तर मी सोमवारची मार्केटमध्ये जाते आणि सगळा भाजीपाला वगैरे लागणार आहे ना तो आठवड्याचा, असं टोमॅटो वगैरे ते बाकीच्या सगळ्या मग ते भरून ठेवते. म्हणजे आठवडाभर काय टेन्शन नाही राहत सलाडचं वगैरे असेल तर. मग ते काकडी वगैरे एकसाथ आणलं ना की मग काही टेन्शन नाही राहत आठवडाभर मार्केटमध्ये सारखं सारखं जायचं वगैरे. आणि अशी थोडी थोडी भाजी वगैरे अशी केव्हा तरी लागली की मग इथल्या जवळच्या दुकानातून वगैरे घेते. पण बाकीचं ज्या टिकणाऱ्या आहेत ना भाज्या वगैरे, मिरच्या वगैरे त्या पण मग त्या पण आठवडाभराच्या एकदा सोमवारच्या आणून ठेवते. सोमवारचा दिवस कसा जातो काही कळत नाही. रविवारचा अर्धवट आवरायचं पण असतंय आणि नंतरला मग बाकी घरातली पण कामं असतात. मार्केटला कधी कधी जायचं असतं ते पण असतंय. रविवारची मार्केटला गर्दी जास्त असते, त्यामुळं मग रविवारचं टाळते मार्केटला जायचं. आणि इकडे आमच्या इकडे रायगड मार्केट आहे ना, म्हणजे ते होलसेल मार्केट आहे भाजीपाल्यांचं. मग तिथे क्वांटिटी घ्यायला लागते, मग कोणतरी सोबत वगैरे असेल की मग तो भाजीपाला पण बरा पडतो. जर आपल्याला जर तिथे म्हणजे पाव किलो वगैरे अशा काही भाज्या भेटत नाहीत आणि आम्ही तिघंजणच आहे खायला, मग तिथे अर्धा अर्धा किलो अशा भाज्या घ्यायला लागतात. मग अशा काही काही भाज्या आहेत ना, मग त्या जास्त टिकत नाहीत. मग त्या दोघींमध्ये वगैरे मग मम्मी वगैरे असेल तर, मैत्रीण असेल तर मग दोघींमध्ये आम्ही अर्धा पाव पाव किलो वगैरे अशा केव्हा केव्हा मग घेतो त्या भाज्या, भेंडी वगैरे असेल तर. नाहीतर मग अर्धा अर्धा किलो ज्या टिकतात त्या भाज्या मग अर्धा अर्धा किलो घ्यायच्या. ज्यांच्या पिशव्या कांदे पण घेऊन आणली, बाकी तर ते सगळे आवरायचेत. भाज्या आवरायला लय कंटाळा येतो, आता ते सगळ्या साफ करून ठेवायला लागतील. आणि आता वाजल्यात 12:30, मी 10:45 वाजता गेलेली, 12:30 वाजल्यात. आता ते आवरेपर्यंत परत मी तुला आणायचा वेळ होईल. मी तुला आणलं की घरी दिवस कसा जातो काहीच कळत नाही मला. आता मी फ्रीज थोडासा आवरलाय, दुधाचं भांडं आहे खाली बऱ्यापैकी खाली केला. आता मला सगळं तर सगळा भाजीपाला वगैरे ठेवायचं आहे. इकडे सगळा पसारा काढला आहे. तर हे गजरे आहेत दसऱ्याचे, चांगले आहेत म्हणून ठेवले, ते टाकावेसे नाही वाटत. आणि हे मिरच्या आहेत ना लाल झाल्यात, तर मी तुझी दृष्ट वगैरे काढायला मला कामी येतात म्हणून ते ठेवल्यात. माझ्याकडे एवढ्याच मिरच्या शिल्लक राहिलेल्या. कढीपत्ता थोडासा आहे आणि थोड्याशा मिरच्या तिखटवाल्या आहेत. आणि रात्री मी खालूनच असे टोमॅटो आणलेले अर्धा किलो, ते आहेत. बाकी सगळा भाजीपाला संपलेला आहे. ते बघा, ती टोपली भाजीपाल्याची पण खाली करून ठेवले. थोडेसेच फुलं राहिल्यात देवपूजेसाठी. आता ही टोपली वगैरे धुवून घेतले, बाकी सगळं आवरायचं आता. आता याच्यामध्ये सगळा भाजीपाला वगैरे भरून घेते. मला फ्रीज वगैरे साफ करेपर्यंतच 1 वाजल्यात. मी तुला मला 1:30 वाजता घ्यायला जायचं आहे. काही वेळ जातोय मला कळत नाही आहे. दोनच कणीस आणले मी, ते लवकर संपत नाही आणि मग नरम पडल्यावर पण खात नाही. तर इथे बघा मशरूम आणले आणि फ्रोझन मटार आणले आणि पनीर आणले. तिथे मार्केटमध्ये ना एक शॉप आहे आमच्या इथे, तिथे ना फ्रेश भेटतं पनीर वगैरे, ते पण आणलं. ते मला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आणि ह्या चटणीच्या मिरच्या, सफेदवाल्या मिरच्या आणल्या. कोथिंबीर आणि अळूची पानं आहेत, ते नंतर ठेवते. तुला ॲपल आणले, ॲपलच खातो जास्त. आता सर्दी वगैरे पण झाली आहे ना त्याला जास्त, त्यामुळे त्याला बाकीचे फळं वगैरे देत नाहीत सध्या, नाहीतर फळं खातो सगळे. आणि वांगे, तरी बघा मस्त काटेवाले फ्रेश वांगे आहेत, छोटे छोटे वांगे आणले. हे बघा केवढंसं वांगे आहे. हे मी वांग्याचं भरीत करण्यासाठी आणले. तरी हे आहेत ना छोटे छोटे कंटेनर आहेत, तर मी हे फ्लिपकार्टवरून मागवलेले. आता बिग बिलियन सेल चालू होता ना तेव्हा ते छोटे छोटे कंटेनर मागवलेले. तर आता हे वांगे वगैरे आहेत ना ते काढून ठेवते. हे बघा किती क्यूट क्यूट वांगे आहेत छोटे छोटे.
तर वांगे आहेत ना, हे 30 रुपयाला अर्धा किलो भेटलेत मला. या पिशव्या मला लागतात थोड्याशा. आणि काकडी आणले सलाडसाठी. काकडी होती 40 रुपयाला 1 किलो, मग 1 किलो काकडी आणली. आठवडाभर मस्त जाते. 1 किलोमध्ये 6 काकड्या आहेत. एक आठवडा पूर्ण जातो त्याच्यामध्ये. आणि बीट आणले, मी तुला पण आवडतात बीट, त्याला बॉईल केल्यावरती आवडतात, त्याला अशा नाही खात. बीट 20 रुपयाच्या अर्धा किलो आलेत, पण फ्रेश आहेत, छोटे छोटे मस्त वाटतात. आणि घेवडा आणलाय आणि ही शेंग आणले बघा, मी आज पहिल्यांदाच आणली आहे. म्हणजे घेवड पापडीसारखीच आहे, त्याचे दाणे थोडेसे मोठे आहेत, पण हे आहे ना शिजवून पण करतात आणि डायरेक्ट फोडणी देऊन पण करतात. हे छान आहे, म्हणजे कवळे आहेत तसे. हे बघा घेवडीसारखीच आहे आतमध्ये. मग घेवडी आणि हे आहे ना मिक्स आणले अर्धा किलो. तर ही अशीच ठेवायला लागेल मला. आता बघा टोमॅटो, 2 किलो टोमॅटो आणले. मी तू पण खातो टोमॅटो ना, मग हे धुवून ठेवायला लागतात टोमॅटो. तर हे मी या छोट्या ह्याच्यामध्ये काढते. पण मस्त कडक कडक आहेत ना, त्यामुळे ते राहतात मस्त बरेच दिवस, म्हणजे आठवडाभर तर एवढे टोमॅटो आठवडाभर लागतातच. सलाडला पण थोडेसे लागतात, मी तो पण खातो आधीमध्ये, मग ते धुवूनच ठेवायला लागतात. आणि ह्या मिरच्या ह्या साफ करून ठेवायच्या. भेंडी बाजारात ना भाजीपाला जास्त नाही आहे. हे बघा भेंडी गावठी होती, हे बघा कवळी आहे भेंडी एकदम गावठी असल्यामुळं अर्धा किलो आणले. मी तुला भेंडी जास्त आवडते. तर भेंडी अर्धा किलो 35 रुपयाला अर्धा किलो भेटते. तर आता ह्या पिशव्या आहेत ना सगळ्या, तर छोटा छोटा असा ओला वगैरे कचरा असला ना तर डस्टबिनमध्ये डायरेक्ट टाकत नाही मी, पिशव्यांमध्ये टाकते आणि नंतर गाठ मारून ते त्याच्यासाठी लागतो. आता ह्याच्यामध्ये बघा, हा एवढा भाजीपाला झाला. हा अद्रक आहे. आता छोट्या कंटेनरमध्ये अद्रक ठेवून घेते. हा सुकलेला अद्रक आहे ना, भरपूर दिवस राहतो आणि जेवढा तो जुना होतो ना त्याला वास मस्त येतो. आणि ओला असेल ना अद्रक की तो पूर्ण चिकट चिकट होतो आणि त्याचा वास पण कमी येतो आणि थोडा स्मेल पण वेगळा येतो त्याचा. हा पाव किलो अद्रक आणला, त्याच्यामध्ये बरेच दिवस पण राहू शकतो तो, कारण का चहा मी एकटीच घेते, ते चहा घेत नाही, मग तेवढा अद्रक लागतो. आता ह्या ज्या मिरच्या आहेत ना त्या संध्याकाळी आता त्याचा ठेचा बनवेन मी. तर या जुन्यावाल्या मिरच्या आहेत ना त्या वरती ठेवायच्या, म्हणजे बाजूला काढून घ्यायच्या. आता ह्या बघा लालवाल्या मिरच्या झाल्यात माझ्या, तर त्या आपण फ्रीजमध्ये अशाच थोड्याशा ओपन ठेवायच्या, मग त्या कडक होतात. मग आपल्याला चिली फ्लेक्स वगैरे करायचं असेल तरी पण आपण ह्या यूज करू शकतो, म्हणजे थोड्याशा कुरकुरीत होतात आणि मुलांना वगैरे मग ते दृष्ट वगैरे काढायच्या म्हणजे की काम येतात. आणि हे बघा देठं काढून ठेवायची मिरच्या, जेणेकरून ह्या ना देठामुळे ना मिरच्या खराब होतात लवकर आणि अशा बऱ्याच दिवस टिकतात. आता बघा ह्या मिरच्या मी 10 ते 12 दिवस झाले असतील, मिरच्या मी पाव किलो आणलेल्या. ह्या बघा मिरच्या सुकल्यात पूर्ण, तरी पण खराब नाही झालेल्या मिरच्या, लाल पडल्या तरी खराब अजिबात नाही झालेल्या त्या मिरच्या. मग आता बघताना आहे ना आपण अशा चांगल्या फ्रेश बघून आणायच्या, देठा पण हिचे फ्रेश आहेत आणि कडक मिरच्या आहेत, मग ते आपल्याला साफ करताना पण व्यवस्थित होऊन जातात साफ. आणि पिशवीत आहे ना, प्लास्टिकच्या पिशवीत म्हणजे मिरच्या वगैरे ठेवायच्या नाही, त्याला पाणी ना भरपूर पाणी सुटतं आणि पटकन खराब होतात, राहत नाही जास्त दिवस. आणि ह्या ज्या असतात ना अशा देठं वगैरे मोडलेल्या, त्या वरच्यावर ठेवायच्या, आपल्या वापरात लवकर येतील. आणि ज्या व्यवस्थित असतात त्या खाली टाकायच्या, डब्यात वगैरे ठेवल्या तरी तसंच करायचं. थोडेसे देठं वगैरे गेले असतील ना की त्या साईडला काढून ठेवायच्या, म्हणजे वरच्यावर ठेवायच्या, रोज वापरल्या जातील त्या. आता ह्या मिरच्या मी किती 20 रुपयाच्या पाव किलो आणल्यात. मार्केटमध्ये चांगले, आता पाऊस वगैरे बऱ्याच ठिकाणी पडलाय ना, मार्केटमध्ये भाज्या म्हणजे पालेभाज्या आहेच नाही आहेत, आणि ज्या पण आहेत ना त्या अशा 40 रुपये पेंडी वगैरे अशा आहेत, पण ते व्यवस्थित नाही आहेत तेवढ्या घेण्यासारख्या, तर असं टिकत पण नाही, आणल्यावरती लगेच त्या करायला लागतात.
आणि मेथी पण अशी आहे ना, तर ह्याला सर्दी खोकला वगैरे झाला आहे थोडा, म्हणून ह्याला घरी लवकर आणला. आत्ता बघू 2:15 वाजल्यात. भाजी वगैरे तशीच टाकली अर्धवट आणि त्याला पहिले घ्यायला गेली. आता ही सगळी भाजी लावून घेते. तरी बघा कोथिंबीर साफ करून ठेवलेली. तर आता असे छोटे जे डबे असतात ना फरसाणचे वगैरे, त्याच्यासाठी कामाला येतात. आता याच्यामध्ये रुमाल टाकायचा आणि ही कोथिंबीर आहे ना त्याच्यात ठेवायची, म्हणजे लवकर खराब होत नाही, बरेच दिवस राहते. काय घ्यायचं? काय करताय? कोथिंबीर. आता सगळं आवरलंय. ही पानं आहेत ना, संध्याकाळी त्याची आळूवडी बनवेन, नाहीतर ती पूर्ण खराब होऊन जाते. तर भाजीपाला लावून घेतलाय. आता फ्रीज पण चांगला भरलेला वाटतंय. आठवडाभराचं टेन्शन गेलं. आता वाजल्यात 2:15. मला अजून जेवायचं आहे. आता थोडं फ्रेशन अप होते आणि पटकन जेवून घेते. मी तुला पण घेऊन आली आहे ना, मग आता त्याच्यासोबतच जेवेन. चला तर मग भेटूया आपण थोड्या वेळानंतर. Bye bye. वगैरे आवरला माझं, भांडी वगैरे घासले, तोपर्यंत 4 वाजले. आता मी तुला अभ्यास करायला बसवते. परत त्याचा 6चा क्लास आहे, परत त्याला 6चा क्लासला पाठवायचं आहे. कर पटापट कर, चल आवर लवकर. मी तुला थोडा खोकला झालाय, सर्दी झाली, अजून काय होतंय? हा रे, काय लिहितो? नंबर्स. काय लिहितो मी तू? मी तू 1 2 3 4 लिहिते बघा. हे बघा, तोंडात नाही, तोंडात नाही घालायचं. मी तू आवर लवकर, चल, झोपायचं आहे मला. पकडा
मी तुझा बाबा.
चहा म्हाताऱ्या, आवर लवकर. आत्ता मी जेवली आहे, पकड. आत्ताच मी जेवले, लिहिली पटापटावर.
आई बाबा.
तू झोपून उठलास ना की मग मी तुला चहा देईन मग.
नाही, आता बाबा.
ली ली खाली ली. चुकला. इथे ली. हे सेम बघून ली खाली. तो बघा एवढंसं लिहायला ना अर्धा तो पाऊण तास लावेल. येतं त्याला लिहायला पण एवढा कंटाळा करेल ना, TV बघत बसेल, काय करत बसेल, कंटाळा आणतो मग. आता त्याचा अभ्यास करून घेते आणि नंतर थोड्या वेळाने तुम्हाला भेटते. तसापासून या पोरग्याच्या मागे लागले बघा, अजिबात अभ्यास केलेला नाही ह्याने. आणि आत्ता म्हणतो मला झोप आली आहे. त्याला अभ्यास कर म्हटलं की झोप आली आहे आणि आता लगेच म्हणतो मी TV बघतोय. हां चल ना उठ ना, अभ्यास कर. मी तो नको वैताग आणूस.
नाही. काकी.
नाही. चला
नाही.
चला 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 चल लवकर.
नाही.
चा क्लास आहे. मागासपासून सांगत होती झोपू नको झोपू नको, तर जेव्हा झोप पडली तेव्हा झोपला नाही, नको म्हटलं तेव्हा त्याला झोप यायला लागली. आता याचं फटाफट आवरते नाही तर क्लासला पटकन सोडून येते. काय सांगितलंस पप्पा आणायला?
पिझ्झा.
हां
पिझ्झा.
आता वाजलेत किती माहीत आहे तुला?
हा.
किती वाजलेत?
हा.
11. आता बघा 11 वाजलेत आणि ह्या पोरगा मगाचपासून 9:30 वाजल्यापासून पिझ्झाची वाट बघत बसलाय पप्पांच्या. आहे का नाही? बोल. पिझ्झा खायचा नाही बाळा, घाण असतो. नाही, आपण उद्या घरी बनवूया.
नाही आता.
उद्या आपण घरी बनवूया पिझ्झा.
आता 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 आता.
नाही आत्ता खायचा नाही. कसं छान आहे बघा. बेटा ओय इकडे बघ. ॲक्टिंग बघायची कशी चालली आहे. पप्पा मागाशी 9:30 वाजता निघालेत, तर त्याने व्हिडिओ कॉल केलेला त्यांना, तर ते ट्रेन पकडत होते म्हणून त्यांनी फोन कट केला. त्याला माहीतच नाही फोन कट केला आहे. तर तो म्हटला की पप्पांना मला पिझ्झा घेऊन या. <laughs> तर तेव्हापासून तो वाट बघत बसलाय, मला पिझ्झा पप्पा घेऊन येणार आहेत बोलतो. त्याला म्हटलं उद्या आपण घरी बनवूया, तरी त्याचं नाटक चालले, नाही बोलतो आत्ताच पाहिजे. आता नाही खायचा ना?
आता.
नाही, संध्याकाळचा खायचा नसतो पिझ्झा.
आता. काटो.
नाही. <laughs> नाटक बघा कसं चाललंय त्याचं.
आता ना श्रावण महिना चालू झाल्यापासून त्याने पिझ्झा खाल्लेला नाही, म्हणजे बंदच केला पिझ्झा खायचा. आता त्याला माहीत नाही, त्यांनी म्हणजे ह्याला टीव्हीवरती बघितला, कोणाची तरी व्हिडिओ की काहीतरी चालू होते, तर त्याने बघितला, तेव्हापासून त्याचं तेच चाललंय, पिझ्झा पाहिजे पिझ्झा पाहिजे. इकडे बघ ए म्हाताऱ्या मिता. तर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन देखील नक्की दाबा. Bye, good night.